धुळे शहरातील मोकाट श्वान आणून थेट मनपा आयुक्तांच्या दालनात सोडत सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी अनोखं आंदोलन केलंय. यावेळी त्यांनी मनपा प्रशासनाचा निषेधही नोंदवलाय. यावेळी प्राणीप्रेमी मेनका गांधी आणि मोकाट श्वानांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या एक वर्षीय बालिकेचं पोस्टर झळकावत मृत झालेल्या बालिकेच्या कुटुंबाला महापालिका प्रशासनाकडून पंचवीस लाख रुपयांची भरपाई देण्यात यावी यासाठी महानगरपालिकेमध्ये नागरिकांसह परदेशी यांनी लक्षवेधी आंदोलन केलं.
नमस्कार, मी प्रभाजी रामदार परदेशी. आज आम्ही आयुक्त मॅडमकडे आलो होतो कुत्र्यांसंदर्भात. हे अ, तेजस वसावे, तेजस राहतेचं कुटुंब आहे. एक वर्षाची जी बालिका अ, नुकतीच बोरसेनगर, गोंदूर रोड येथील बोरसेनगरमध्ये वारली, तिची भरपाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली पंचवीस लाखाची. दुसरा असा, अ, त्या दरवेळेस आम्हाला मेनका गांधींचा प्रश्न देता, म्हणून आज आम्ही पालिकेत पालिकेत कुत्रे घेऊन आलेलो आहे. सहाशे सातशे महिन्याला सहाशे सातशे लोकांना चावा असतो, ते सर्व तातडीने बंद व्हायलाच पाहिजे. आणि मला तरी वाटतं आज जे कुत्रे आणून मी पालिकेत दिलेले आहे त्यांना गिफ्ट, त्याच्यामुळे ते बंद होईल. आणि आज महापालिकेने जो आम्हाला रोष दाखवलेला आहे तो काही आम्हाला योग्य वाटलेला नाही आहे, कारण की लोकांचे रोज जीव जातात. रॅबिजचा एकही इंजेक्शन तुम्हाला आजच्या तारखेला जुन्या दवाखाना, जुना सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा मोठं सिव्हिल हॉस्पिटल असेल, लेकरांचे इतके दुर्दैवी हाल होत आहे. तर महापालिकेने आता डोळे नाही उघडले, याच्यापेक्षा भयंकर आंदोलन करेल. पूर्ण महापालिकेला घेराव टाकेल मी. आणि संपूर्ण जेवढे लोक शहरात आहे ज्यांच्या कुटुंबियांना चावा झालेला आहे त्यांचा सर्वे आमचा चालूच आहे, त्यांना घेऊन आम्ही इथे आणणार येणार आता. आणि आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आता तरी या गोष्टीचा विचार करावा आणि तातडीने कुत्र्यांपासून जो चावा होतो त्याच्यापासून शहरवासियांना, जे आपले लोक अकरा गावं ॲड झालेले त्यांच्यासह शहरातला एकही भाग असा नाही आहे की जिथे कुत्र्यांचा चावा मोठ्या प्रमाणात होत नाही, तरी पण त्यांनी तातडीने दखल घ्यावी एवढीच विनंती.
शहरातील मोकाट श्वानांमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झालाय. अनेक वेळा मोकाट श्वान नागरिकांना चावल्याच्या घटना देखील समोर आल्या होत्या. तर दोन महिन्यांपूर्वी देवपूरमधील एका एक वर्षीय बालिकेचा मोकाट श्वानांच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. शहरातील मोकाट श्वानांचा बंदोबस्त करण्यात यावा असं निवेदन तक्रार करूनही मनपाने मोकाट श्वानांचा प्रश्न जैसे थेच ठेवल्यानं संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी शहरातील मोकाट श्वान एकत्र करत आयुक्तांच्या दालनात सोडले आणि नागरिकांसह आंदोलन केलं. यामुळे प्रभा परदेशी यांच्या या अनोख्या आंदोलनाची चर्चा शहरभरात रंगत आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.